मी सगळ्यांतर्फे त्यांचं मनपूर्वक स्वागत करते. शारदीय नवरात्र उत्सवात अस्तित्व महिला मंडळाच्या वतीनं विविध कार्यक्रम राबवण्यात येतात आणि त्याच वतीनं जर बघितलं तर शारदीय नवरात्र उत्सवामध्ये विविध मान्यवर येतात आणि त्यांच्या हस्ते आरती देखील करण्यात येते. आज या ठिकाणी अ, पुणे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार यांनी देखील भेट दिली आणि देवीची आरती देखील करण्यात आली. तसेच या पोलीस लाईनमध्ये अ, आज त्यांनी भेट दिल्यानंतर पाहणी देखील या ठिकाणी करण्यात आली आणि विविध आश्वासनं देखील यावेळी देण्यात देखील आलेली आहेत. आणि खडक पोलीस लाईनमध्ये अ, ज्या सर्व जे पोलीस बांधव आहेत, भगिनी आहेत, या सर्वांना एक अ, नवीन पर्वणी देखील अ, येत्या काळामध्ये पाहायला मिळेल असं देखील या ठिकाणी आश्वासन देण्यात आलेलं आहे. अस्तित्व महिला मंडळाच्या अध्यक्षा रेश्माताई सय्यद या आता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल, अ, आपले जे अमितेशजी कुमार या ठिकाणी येऊन गेलेले आहेत, त्यांच्या हस्ते आरती देखील झाली आणि महत्वाचं म्हणजे की तिचा सन्मान हा देखील आपण केलेला आहे. काय सांगाल आताच्या या उपक्रमाविषयी?
अस्तित्व महिला मंडळातर्फे आज आम्ही अ, आपले पुणे पोलीस आयुक्त अमितेशजी कुमार हे आपले अस्तित्व महिला मंडळातर्फे त्यांना आपण निवेदन दिला होता आणि ते अ, आप- ती खडक पोलीस लाईनीत आले. आज आमची अ, खडक पोलीस लाईनीची त्यांनी सर्व पाहणी केली आणि आम्ही तिचा सन्मान म्हणजे सगळे जे अ, ड्युटीवर असतात, ऑन ड्युटी असतात, ते सर्वांचे आम्ही म्हणजे त्यांचा कधीच कुठे आमचे पोलीस लाईनीतर्फे क- म्हणजे दखल अशी कोण घेत नाही, म्हणजे ते बंदोबस्त हे तेच करत असतात. म्हणून तिचा सन्मान म्हणून मी आज सगळे एल पी सी, हवालदार, लेडीज कॉन्स्टेबल आणि A P I, P I असे सगळे लेडीज जे अ, महिला होते त्यांचा सन्मान पण आपण अ, तिचा सन्मान म्हणून आपण त्यांचा सन्मान केला. आणि जे आपले पो-, पोलीस कमिशनर होते त्यांच्याबरोबर आपले अ, पुणे कसबा मतदारसंघाचे आमदार हेमंत भाऊ रासने हे पण होते. त्यांनी पण पोलीस अ, कमिशनर साहेबां साहेबांना आमची खडक पोलीस लाईनीची जे त्यांनी अ, पहिले अ, नागपूरला जे पहिले पहिले वेळीस गेले अधिवेशनमध्ये त्यांनी ते अ, मुद्दा मांडला का खडक पोलीस वसाहत गेल्या एकशे चाळीस वर्ष पूर्ण झाले आणि त्याच्यात खूप अ, रिडेव्हलपमेंटसाठी आलेली आहे आणि त्याचे मुद्द्याला आपले महाराष्ट्राचे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी ते मुद्द्याला अ, होकार दिला आणि येणाऱ्या काळात ते मुद्दा आपला खडक पोलीस लाईनीची नवीन पाहणी होईल आणि वेगळीच आपले अ, खडक पोलीस वसाहत जे बैठी घरं आहे त्याचे मला असं वाटते का त्याची अं, वेगळीच अ, हे ते आपले खडक पोलीस लाईनीतले जे बांधव वसाहतीतले ते पोलीस लाईनीचे लोक आहेत त्यांच्यासाठी ते आपल्या रिडेव्हलपमेंटमधून चांगले हे करतील. पण तसेच कमिशनर साहेबांनी घर, घ-, घरात जाऊन त्याची पाहणी केली आणि सगळ्या महिलांना जे जेवढे पण इकडे बसलेली लोक होती त्यांना ते आश्वासन दिलं का आपण त्याचा येणाऱ्या काळात त्याचा चांगला अ, मुद्दा समोर मांडून त्याची सगळी अ, बजावणी करून रिडेव्हलपमेंटसाठी आपण ते त्याची शिवाजीनगर अ, पोलीस लाईनमध्ये जशी ज- वसाहत झालेली आहे तशी खडक पोलीस लाईनीची पण ते करण्यात येणार आहे. अस्तित्व महिला मंडळातर्फे मी आपले पुणे शहराचे कमिशनर साहेबांचा आणि सर्व जे महिला होते पोलीस अ, तिची महिलाची जी आरती आपण केली, महिलाच्या वतीने आम्ही जे म- अस्तित्व महिला मंडळाचे जे महिला आहे त्याच्यात माझे अ, सहभागी मैत्रिणी अ, सुनंदाताई शिंदे, सुरेखा शिंदे, आशाताई शिंदेचे प- शबानाताई देशपांडे, मोना गद्रे, पराची गवारे, सिंधू ढाकणे, स्वाती बोत्रे असे बरेच महिला आमच्या बरोबर सहभागी झाले. अस्तित्व महिला मंडळाकडून मी सगळ्यांचा अ, खूप खूप आभार मानते आणि आजचा कार्यक्रम खूप छान झाला. सगळे महिला खुश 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 होते का कमिशनर साहेब आपल्या इकडे देवीच्या आरतीला आले, म्हणून मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा खूप खूप धन्यवाद मानते.
आज इथे उपस्थित या भागाचे माननीय आमदार श्री हेमंतभाऊ रासने, सर्व आयोजक मंडळी, इथे उपस्थित सर्व महिला बंदी, आमचे पोलीस अधिकारी कर्मचारी, सर्वांना हार्दिक Navratri उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि खरं मी प्रथम वेळे प्रथमच वेळी या खडक पोलीस लाईन्सला आमची भेट झालेली आहे. आणि हेमंत भाऊ रासने आम्हाला नेहमी म्हणत होते की खडक पोलीस लाईन्सचे काहीतरी कायापलट करायचे, काहीतरी नवीन मोठ्या साईजचे घर आमचे अधिकारी कर्मचारीला या भागात भेटायला पाहिजे. आणि खरं आज आमची इथे भेट झाली आणि नक्कीच साहेब काही एक नवीन प्रकल्प रिपोर्ट तयार करून आम्ही इमिजिएटली शासनाला सादर करू आणि महाराष्ट्र पोलीस हाऊसिंग कॉर्पोरेशनवरून एक चांगला सर्व सोयी सुविधा युक्त आणि मॉडर्न एक चांगली इथे या परिसरात निवासस्थानचे पूर्ण कॉम्प्लेक्स इथे पुढच्या काळात नक्कीच तयार होणार आहे. यासाठी माननीय हे माननीय हेमंत भाऊ रासने यांनी अत्यंत पुढाकार घेतलेली आहे. त्यांचे या विषयावर माननीय मुख्यमंत्री महोदय आणि शासनाशी वेगवेगळी स्तरावर चर्चा पण झालेली आहे. आणि खरं तर आमचे व्हिजिटसाठी हे थांबला होता आणि आज झाली व्हिजिट. आपण सगळ्यांनी इथे मला आज आरतीसाठी आमंत्रित केली म्हणून आरती पण झाली, माताची भेट पण झाली आणि आज या प्रकल्पची नक्कीच लवकरात लवकर सुरुवात होईल. परत एकदा आमचे सर्व पोलीस बॉयज, पोलीस फॅमिलीज सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि खरं माननीय आमदार साहेबांचे वेगवेगळे प्रकरणामध्ये पोलीस दलाला नेहमी सहकार्य लाभत असते, म्हणून आपले सर्वांच्या वतीने माननीय आमदार साहेबांचे हार्दिक धन्यवाद. परत एकदा आपल्या सर्वांना शुभेच्छा आणि अत्यंत प्रेमाने आपण इथे मला आज इथे बोलावले आणि आरती करण्याची संधी दिली. मी आपले सर्वांचे हार्दिक हार्दिक धन्यवाद. जय हिंद.
तर आम्ही सर्वांनी मिळून एक प्रत्येक प्रभागाच्या वतीने त्यांना आम्ही पोलीस स्टेशनला एक सर्टिफिकेट दिलेलं आहे. ते सगळं सर्टिफिकेट आपण एक फक्त एक सर्टिफिकेट आम्ही तुम्हाला देत आहोत. जास्त एक अकरा दिवसाचा गणेशोत्सव साजरा झाला, त्यानिमित्ताने सर्व आपण पोलीस आयुक्तालयात, कार्यालयात विविध ठिकाणीवरून मागून बंदोबस्त मोठ्या प्रमाणात मागवला होता. परंतु परिमंडळ एक मध्ये एकदम जास्त मोठ्या प्रमाणात बंदोबस्त होता. खडक पोलीस स्टेशन अंतर्गत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक शशिकांत चव्हाण सर यांनी कमी आपल्या मनुष्यबळ त्यांना मिळालं होतं, त्या ते त्यांनी सुद्धा मोठ्या प्रमाणात बंदोबस्त एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडला शांततेत. याबद्दल आम्ही एक लाईनीतलं त्यांनी सत्कार आणि समारंभ ठेवण्याचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यात योगायोगाने आपण आल्याबद्दल मी तुमचे एक विनंती करतो की त्यांचा त्यांना आपण एक फ्रेम देऊन आणि शाल देऊन त्यांचा एक सत्कार करावा. पोलिसांना विविध कार्यक्रमात वेळ भेटत नसल्यामुळं लाईनीत बऱ्याच कालावधीपासून ब्रिटिशकालीन लाईन असल्यापासून या आपण या ठिकाणी वेगवेगळे प्रोग्राम घेत असतो. तसेच आपल्या गणपतीचं सर एक ह्या वर्षीचा असं एक नवीन आपण आपण नियम बारा वर्षापासून केला होता की आपण मिरवणूक न काढता त्या मिरवणुकीच्या खर्चात आपण वारकरी भक्तांना जेवण देत होतो. ही संकल्पना पुढे आपण चालू ठेवलेली आहे सर. आता एक बारा वर्ष झालेली आहेत. या कालावधीत आपल्याला जर पुणे शहरामध्ये विविध ठिकाणी आपण बऱ्याच ठिकाणी विविध कार्यक्रम घेतो, सरांनी उपस्थित लावतच असतात. सरांनी आज वेळात वेळ काढून आल्याबद्दल त्यांचे पुन्हा एकदा मनापासून आभार.
अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आला. जी महिला पोलीस आहे त्या प्रत्येक वेळेस जर बघितलं प्रत्येक सण उत्सवात उभारीने त्या उभ्या असतात आणि त्यांच्यामुळेच हे सण उत्सव आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरा करता येतात. आणि अशाच या सर्व महिला भगिनींचा सन्मान आज अ, रेश्माताईंच्या वतीनं करण्यात आलेला आहे. चला तर त्यांच्याही मनामध्ये नक्की काय आहे त्यांच्याकडून जाणून घेतोय.
सर्व महिलांना Navratriच्या हार्दिक शुभेच्छा. परवा आपल्या म- मंडळाच्या आरतीसाठी जॉईंट सी पी साहेब आले होते, त्यानंतर आज सी पी साहेब आले होते. सी पी साहेबांनी एक मोठा निर्णय घेतलेला आहे की तुमच्या अ, ह्याची पोलीस लाईनचं रिडेव्हलपमेंट करायचं आहे. तो एक अ, चांगलाच उपक्रम आहे. परवा सी जॉईंट सी पी सरांनी सर्व महिलांसाठी एक उपक्रम सुचवलेला आहे अ, की ते परिवर्तनचे योगेश यादव साहेब आहेत, ते सर्व महिलांसाठी ज्वेलरी बनवणे किंवा काही महत्त्वाच्या वस्तू ब-, छोट्या छोट्या वस्तू बनवणे, ज्याच्यामुळे तुमच्या संसारालाही हातभार लागू शकतो आणि तुमचा वेळही जाऊ शकतो, तुम्ही तुमचा छंद जोपासू शकता. जर मी रेश्माताईंना विनंती करते की त्यांनी सर्व महिलांची नावं एकत्रित करावी आणि माझ्याकडे जावी. मी त्यांच्याशी संपर्क करून आपल्या महिलांसाठी एक, अ, वर्कशॉप आयोजित करू. तर सर्व महिलांनी रेश्माताईंकडं, अ, आपली नावं नोंदवावी.
आम्हाला अस्तित्व महिला मंडळाकडून तुमचे पण खूप आभार याच्यासाठी तर तुम्ही एक फोनवर कुठली कंप्लेंट असू द्या, काही असू द्या, ते तुम्ही बारकाईने लक्ष घालून पूर्ण करतात आणि आम्हाला महिलांना खूप सपोर्ट करतात. तुमचा हे लक्ष असंच आमच्याकडे असू द्या आणि पुढच्या येणाऱ्या काळात अजून पण आमच्या आमच्याकडून काय तुम्हाला हे झालं तर तुम्ही आम्हाला बोला,
गेले तीन चार दिवस भाभींचा जो प्रयत्न चालू आहे साहेबांना पोलीस लाईनमध्ये आणण्याचा, आणि पहिल्यांदाच साहेब आपल्या पोलीस लाईनमध्ये येणार होते, त्यामुळे त्यांनी खूप आटोकाट प्रयत्न केले. आम्ही एकमेकींच्या फॉलोअपमध्ये होतो आणि त्यांनी इथे साहेबांना एकदा त्यांची इच्छा पूर्ण केली आणि सरांना इथे आणलेलं आहे. आणि ह्या सगळ्यांच्या आनंदासाठी जे काही कार्य करतात, सगळ्यांना आनंदात सहभागी करून घेतात, सगळ्यांसाठी जे काम करतात, आम्ही त्यांचे खूप खूप आभार मानतो. Navratri चे नऊ दिवस ते सगळ्यांसाठीच, ह्या सगळ्यांच्या आनंदासाठी, ज्या घरी असणाऱ्या महिला आणि ज्या कामावरून येऊन ह्या सगळ्यामध्ये आ-, सहभागी होतात, यांच्यासाठी त्या नेहमी काम करत असतात, त्यामुळे मी त्यांचे अभिनंदन करते.
खडक पोलीस लाईनच्या सर्व रहिवासी, नागरिक, महिला, बंधू व भगिनींना नवरात्रोत्सवाच्या खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी पोलीस लाईनमध्ये इथे नवरात्रोत्सव खूप मोठ्या प्रमाणात साजरा होतो आणि रेश्माताई खूप आदराने दरवर्षी आमंत्रित करतात. दरवर्षी येण्याचा इथे मान मिळतो आणि कायमच इथे कधी पण आलं तरी एक चांगल्या घरी आल्यासारखं असं मला वाटतं दरवेळेला. रेश्माताईंचं घर असू दे किंवा इथे नवरात्रोत्सवमध्ये असू दे, त्यामुळे कायमच सर्वांचं प्रेम इथे मिळत गेलेलं आहे. आणि मागच्या वेळी पण मी म्हटलं, चालू आहे काय, मागच्या वेळी पण मी म्हटल्याप्रमाणे की आईवरही आपण सर्वजण प्रेम करत होतात, माझ्यावरही असंच प्रेम करत राहा. आणि परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा येतो. इथे मोहनाताई असतील, शोभानाताई असतील, सर्वच आमचे इथे भारतीय जनता आशाताई आहे, सर्वच आशाताई कुठे आहेत?
आशाताई आहे तिकडे बसलेली.
अच्छा, बरं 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 बरं, ह्यांचं नाव विसरलो, मधुराताई, सर्वच इथे आमच्या भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि हितचिंतक आणि खूप चांगल्या प्रकारे जोमाने इथे या परिसरात अग्रेसर असणारे असे आमचे कार्यकर्ते, सर्व बंधू भगिनी, परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फरा तुल गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, रुणझुणती नुपुरे चरणी घालैया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्गत भारी तुझ विन संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव निभो निभोनी पाता तुझे सेनानी काही श्रमदे परंतु न बोलवे काही काही विवाद संजीवनी. जय देवी जय देवी. झाली लोटांगण वंदिन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे प्रेमे लिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव त्वमेव बंधु सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रोणं त्वमेव त्वमेव सर्वं मम देवदेव. कायेन वाचा वचेन्द्रिये वा बुधात्मका वा प्रकृतिस्मरावा करोमि यज्ञं सकलं प्रबद्धे नारायणायं समर्पयामि. अच्युतं केशवं रामनारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं हरि माधवं गोपी.